हे म्हैसुरी कोंड बघा.
काढ मोकळा वेळ.
दोन मिनटं आशो ना भांडू ये. किती, चार दाते का दोन दाते? चार केला का आता? बरं. मित्रांनो, असे कोंड किंवा खिल्लार बैल लगेच ओळखला जातो. दादाला किती असेल असं आता यांनी चार करताय. काय किंमत आहे दादा? एकसष्ट हजार. बरं, टांग्याचा आहे का गाड्याचा आहे? टांग्याला चालेल. काय लागली का बाजारात मागणी? कितीची? चाळीसचा. काय अपेक्षा आहे आपली? पन्नास हजार दोन टाकशाल. सध्या टांग्याला चालू आहे. मारतो का गरीबी? हे बघा, दात दाखवतोय, चारच आहे. बरं, मोबाईल नंबर सांगा.
नव्वद बावीस अठ्ठेचाळीस झिरो पाच सदोतीस.
नव्वद बावीस अठ्ठेचाळीस झिरो पाच सदतीस. तुमचं नाव?
भारत
झिरो पाच सदोतीस. तुमचं नाव?
भारत रामोशी.
बरं, गाव कुठलं? दैवत. राजमाना दैवत का?
राजनाना दैवत.
ठीक आहे. नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज एक जुलै दोन हजार पंचवीस रोजीचा तुम्हाला मी धुळ्यामधील बैल बाजार दाखवणार आहे. धुळा हा उत्तर महाराष्ट्राचा जिल्हा आहे. हा बाजार दर मंगळवारी भरतो. या बाजारात तुम्हाला माळवी, खिल्लार, गावरान अजून इतर कुठल्या जातीचे बैल तुम्हाला बघायला भेटतील किरकोळ प्रमाणामध्ये. आता आज जुलै महिन्याचा पहिला बाजार आहे आणि बाजारची कंडिशन तुम्ही बघू शकतात. आता इथून पुढे बाजार जे आहे हे मंदावतील, म्हणजे आता बाजार कमी भरतील, कारण की काही जे जोड्या घ्यायच्या त्या लोकांना पेरणीसाठी जोड्या घेतल्या गेलेल्या आहेत सगळ्यांच्या. आता कोणाचा बदला सदला असेल किंवा कोणाचा बैल मारत असेल, उसपटत असेल, आता ते लोक तुम्हाला बघायला भेटतील. आता बैल घेताना थोडं काळजी करून बैल घेणं, कारण की बाजारामध्ये जो बैल येईल त्याची गॅरंटी तुम्ही सगळ्यांनी, व्यापारी असेल किंवा शेतकरी असेल, दोन दिवस जो पण जोडी घेणे, कारण की आता जो माल येणार आहे माल कमी येईल, गिऱ्हाईक पण कमी असणार आहे. पण ज्यांचा बैल आता मारायला लागला, उसपटायला लागला, ते लोक इथं तुम्हाला असं बघायला भेटतील. तर बैल घेताना तुम्ही व्यवस्थित काळजी करून बैल घेणे. तर चला, बाजारभाव कसं काय भरलेला आहे. आपला फोकस जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा बैलांवरती असतो. शेतकऱ्यांचे बैल देखील तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करणार आहे. किती आलेले आहेत शेतकऱ्यांचे बैल तर कमी असतील, फक्त व्यापारी काय करताय, इकून तिकून बाजारातनं बैल आणून ज्यांचे बैल मारतात त्यांना बैल द्यायचा चांगला चांगला म्हणजे प्रयत्न करत असतील, किंवा मग अजून शेतकऱ्यांचे बैल बदला सदलाचे असतील. तर संपूर्ण काय बाजार आहे सगळी कंडिशन तुम्हाला बघायला भेटेल. तर व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तुमच्या कमेंट्स तेही सांगा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुमच्यापर्यंत अशी नवनवीन व्हिडिओ होतील. तर चला सुरुवात करू. तर हे बघा, बाजार भरला आहे. जसं की तुम्हाला बोललो, आता बाजार थोडे कमी भरतील.
तिकडे झाला वाटतं सौदा चालू आहे काहीतरी सौदाचं. व्यापारी टू व्यापारी सौदा राहील जास्त करून. शेतकऱ्यांचे पण बैल तुम्हाला बघायला भेटतील. आता दाम थोडे कमी राहतील हे बघा, कारण की आता घेणारे पण कमी राहतील. चला इथं दिसत आहे वाड्यावाल्यात का काय शेतकरी दिसत आहे. गावरान जोडी आहे, जोडी दिसते वयस्कर बऱ्यापैकी. कुठलं गाव? हा सायन. कुठलं सायन? सायनानंदा ना. बरं, काय किंमत? एक लाख चाळीस. मित्रांनो एक लाख चाळीस किंमत आहे खिल्लारमध्ये जोडी, गावरान खिल्लार. हे बघा, मारतो का? बर, काय लागली का बाजारात मागणी? कोणी मागितले? कसे? ऐंशी. मानाला होता तरी थोडा नवीन माणसाला वाटतं मानाला होता असेल. ऐंशी पंच्याऐंशी मागितलं. जोडी एक नंबर आहे. हे बघा, बैल एकदम माप आहे, मोठं माप आहे. मोबाईल नंबर सांगा, कोणी आला सांगतो. भैया मोबाईल नंबर सांग. चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव झिरो दोन एकोणचाळीस एक्केचाळीस. काय नाव? आप्पा माने. सायनंदाना तिथले ते. तर हा थोडा मानाला होतोय, बाकी तुम्ही गॅरंटी समोर येऊन घेऊन घ्या. तो पोरगा फिरतो तिथं का माख्या वगैरे बसतात तो चेहऱ्यावरती. नवीन माणसाला हलवत असेल मान वगैरे. पण बैल भारी बघा, मोठ्या मापाचा आहे तो पण बघा, चांगलं दिसतंय बैल, दाताला पूर्ण आहे बघा. आता चालायला मस्त मोकळी जागा आहे. आता गाड्या पण थोड्या कमी येत आहेत ना, तुम्ही बघू शकता. शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
कुठलं गाव?
भागना ना भागना.
फागणं. बरं, काय किंमत आहे?
नव्वद हजार.
नव्वद हजार. ते नेमाडीत का पहिलं?
हा
हा, नव्वद हजार रुपये किंमत. नव्वद.
नव्वद.
काय लागली का बाजारात मागणी? कोणी मागितले का?
नाही हवे काही नाही.
अजून नाही मागितले.
काय म्हणतो?
एम पी कडचा दिसतोय मला. ते नेमाडी आहे का ते का थोडे नाही येत का ते काठवाड्यामध्ये रेंडी साईड टाईप तशी दिसते, थोडे रेंडी टाईप दिसत आहे, रेंडीमध्येच येते. कामाची सगळी गॅरंटी का? काम की बोली सब आहे ना?
उभी उभी ना.
मोबाईल नंबर सांग. Mobile number.
Mobile number
हां
भैया उधर
ठीक आहे, तर मोबाईल नंबर त्याला सापडत नाही असो. ठीक आहे, चलो. भैया व्यापारी काय शेतकरी? शेतकरी ना. कुठलं गाव? चिचगाव. आहे चाळीसगाव चिचगाव का मालेगाव?
ये ये हो.
नगाव चिचगाव का? चिचगाव, चिचगाव दंडाने मी चिचगाव ऐकतोय. ठीक आहे, काय किंमत आहे? कोणती जोडी ही का जोड? काय किंमत सांगताय?
ते सांगू राहिले ऐंशी पंच्याऐंशी.
हां, ऐंशी पंच्याऐंशी. काही लागली का बाजारात मागणी? काही मागणी लागली बाजारात? कोणी मागितले का? हां, कशी मागताय?
मागताय.
साठ पासष्ट. साठ पासष्टला मागताय, ऐंशी पंच्याऐंशी सांगताय. जोड बघा गावराने. मोबाईल नंबर सांगा, कोणाला सांगतो? कोणाला सांग? तुमची का यांची? सांगा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट सत्त्याण्णव त्रेसष्ट
हां, सत्त्याण्णव त्रेसष्ट पुढे
चौदा अठ्ठ्याण्णव झिरो आठ चौदा अठ्ठ्याण्णव झिरो आठ झिरो आठ.
चौदा अठ्ठ्याण्णव झिरो आठ. काय नाव? बाळू. ठीक आहे. तर हे इथं बघा, जमीन शेठ आणि अखिल शेठ जातीशीर धानाचे आहेत. धुळे बाजारात त्यांची दावा नसते. आता या तीन बैल दिसत आहे. हा एक बदला असा आला वाटतं. हा बदला आला ना? हा अखिल शेठ बदला ना? बरं, किती विकले आज?
आज पाच मिनिट आले.
पाच विकल्या. चालतं, ठीक आहे.
व्यापाऱ्याला दिले आज सकाळी सकाळी.
स- व्यापाऱ्यांना दिले का?
हो, एकाच भावाला शेतकऱ्याला दिला बस.
फक्त हा एक बैल बदला गेला आपण. हा? किती घेतले बैल बदला करून?
साठ हजार.
सात हजार रुपये. हा बैल सहा आहे, सहा आहे.
बरकीचे आहे आपल्या कामाचे कायमचे माणसं आहे.
हा ठीक आहे, सहा हजार आहेत. हा बैल आहे.
आणि पल्ल्या पते ते जमिनीचे होते. जाऊ दे मग, राहू.
मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी तीस डबल आठ नव्याण्णव.
अठ्ठ्याऐंशी तीस डबल अठरा नव्याण्णव.
हा, तो बी कोणा होते मेंदूवाले.
हो दाखवले. त्यांच्या काय किमतीत? यांच्या किमती?
यांची पंच्याहत्तर.
यांची पंच्याहत्तर.
पासष्टला देऊन टाकू.
पासष्टला. तो तिकडचा
तिथे पस्तीस हजार.
याचे पस्तीस हजार. यांचे सांगायचे पंच्याहत्तर आहे, पासष्टला देऊन टाकतील. याचे पस्तीस हजार. मित्रांनो ही जोडी बघा, खिल्लार जोडी, किरण भाऊ चौधरी यांच्या दावणीवरती तुम्हाला बघायला भेटेल.
काय किंमत सांगताय भाऊ?
यांची एक लाख एकावन्न हजार.
एक लाख एक्कावन्न हजार. दाताला करतात कामाची बोली सगळी?
करदा ते सर्व कामाची बोली.
बरं,
आज जे असणार तेच द्यायचं.
काय लागली का मागणी बाजारात?
मागताय एक पाचला मागताय.
कशी? एक पाच लाख. काय सांगितलं तुम्ही?
आम्ही सांगितले एक पस्तीस.
एक पस्तीस तुम्ही सांगितलं. मोबाईल नंबर सांगा.
बहात्तर चौसष्ट झिरो नऊ चाळीस दहा.
बहात्तर चौसष्ट झिरो नऊ चाळीस दहा. नाव सांगा.
भूषण राजेंद्र चौधरी.
भूषण राजेंद्र चौधरी. तर तुमची कोणाची? ही पण आपली का? ही पण त्यांच्यावालीच आहे. माडीमध्ये एक नंबर जोड आहे. काय किंमत आहे भूषण भाऊ याची? अरे भूषण भाऊ काय किंमत आहे? पंच्याऐंशी हजार आहे मित्रांनो याची किंमत. बैल बघा मस्त अंगावर हा, थोडा नरमा जास्त एका एकामध्ये. हा बघा पंच्याऐंशी सांगतात, चौदा होऊन जाईल कमी. मित्रांनो आता पोळापर्यंत असंच राहील, पोळानंतर परत बाजार उठतील. आता पोळापर्यंत अशीच कंडिशन बघायला भेटेल तुम्हाला. बाजार थोडे मंदीचे बघायला भेटतील. आता हे भाऊ शेतकरी आहे करदात बैल बघा गावरान आहेत, नातीला कच्चा आहे इकडचा थोडा नातदार होत नाही. बघा बैल कशी अंगावरती. काय किंमत आहे भैया?
पंच्याऐंशी पंच्याऐंशी
पंच्याऐंशी हजार. काही लागली का बाजारात मागणी?
नाही, काय नाही.
नाही का अजून? कुठलं गाव?
शिवाजीनगर.
हां, शिवाजीनगर.
शिवाजीनगर.
कुठं आलं?
सागरजोड.
साक्री जवळ. गाव कुठलं पण?
शिवाजीनगर, निजामपूर.
निजामपुरा.
निजामपूर देतो.
हां असं. हे बघा कामाची बोली सगळी. बरं, मोबाईल नंबर सांगा, कोणाला सांगतो.
हा, त्र्याण्णव बावीस एकोणावीस एकतीस चौऱ्याण्णव.
मोबाईल नंबर सांगा. त्र्याण्णव बावीस एकोणावीस एकतीस चौऱ्याण्णव. काय नाव?
शैलेश.
हां, शैलेश.
शैलेश.
संजूबा काय सांगता याचं?
बत्तीस हजार रुपये.
बाप, दाताला दोन दात आहे.
दोन दहा दे सगळ्या कामाला, वक्कर नागर क्लिअर आहे, क्लिअर.
बघा मित्रांनो, जर तुमच्यापाशी चारा नियोजन असेल ना तर याला घ्या, याला बनवा. बत्तीस हजार रुपये किंमत सांगताय, सौदा होऊन जाईल कमी. शिंगालाही मोठे केले पण त्याने.
हा, पण ते काढेल नाही ना, बनवेल नाही शिंग बा, असं कट होतील ना थोडेफार.
हां बरं, आंडूजी
काय करता आता, कट करू. हा, अडवले दोनच दात आहे ना मग.
दोन दाते. मोबाईल नंबर मोबाईल नंबर सांगा.
काही चला. शहाण्णव सदतीस झिरो अकरा चौवेचाळीस दोन.
शहाण्णव सदतीस झिरो अकरा चौवेचाळीस दोन. नाव संजू पाटील का पवार का पाटील?
हो.